नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे कापूस बाजार भाव आपल्या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे चालू कापसाचे बाजारभाव. कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी तर जास्तीत जास्त किती दर मिळतोय याबद्दलची संपूर्ण माहिती तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकनला क्लिक करून ऑलवर सेट करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे अगोदर पोहोचेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे नंदुरबार. आवक आली आहे 175 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6650 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7150 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 7050 रुपये. यापुढील बाजार समिती आहे किनवट. आवक आले 64 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6700 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे 6900 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 6825 रुपये. यापुढील बाजार समिती आहे उमरखेड. जात आहे लोकल. आवक आले 351 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 7000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7050 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 7030 रुपये. यापुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू. जात आहे लांब स्टेपल. आवक आली आहे 1945 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 7200 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7295 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 7250 रुपये. यापुढील बाजार समिती आहे बारामती. जात आहे मध्यम स्टेपल. आवक आले 33 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6901 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7001 रुपया, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 6901 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे यावल. जात आहे मध्यम स्टेपल. आवक आले 111 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6310 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे 6530 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 6420 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती पुलगाव. जात आहे मध्यम स्टेपल. आवक आली आहे 805 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6800 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले 7261 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाले 7150 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील चालू कापसाचे बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करायला विसरू नका. शेवटी तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या पण जिल्ह्याचे बाजारभाव पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगू. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.